नमस्कार मंडळी, तर हिवाळ्यात आपल्याला भरपूर प्रमाणात मिळणारी भाजी म्हणजे मटार. तर याच मटारपासून आपण आज अगदी छान चमचमीत आणि हॉटेल स्टाईल मटार पनीर बनवणार आहोत, तीही अगदी घरातल्या साहित्यामध्ये आणि खूप छान टेस्टी भाजी तयार होते ही. तर सगळ्यात आधी आता इथे मी कढई तापायला ठेवून त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतले, ते कापलेले कांदे टाकून घेतलेत आणि हे कांदे थोडंसं तेल टाकून अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता कांदे अगदी व्यवस्थित परतून झालेत. त्यानंतर आता मी 2 मीडियम आकाराचे टोमॅटोही उभे कापून कढईमध्ये टाकून घेतलेत आणि टोमॅटो परतवायच्या आधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे टोमॅटो अगदी पटकन मऊसूत शिजतात. तर इथे आता टोमॅटो अगदी छान असे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला मऊसूत होईपर्यंत. आणि आता त्याच्यातच थोडासा आल्याचा तुकडा आणि 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्यात मी. लसूणही याबरोबर व्यवस्थित भाजला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं सर्व साहित्य भाजून झालंय. 2 ते 3 मिनिट मी झाकण ठेवलं होतं जेणेकरून टोमॅटो अगदी पटकन मऊसूत होतील. तर इथे आता सर्व व्यवस्थित भाजलं गेलं आहे. टोमॅटोही तुम्ही बघू शकता अगदी छान मऊ शिजलेले आहेत. आणि आता हे सर्व साहित्य गार होऊ द्यायचं आहे. अगदी छान गार झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे. गरम गरम हे साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात नाही टाकायचं. यामुळे काय होऊ शकतं की मिक्सरचं भांडं हे वरती येऊन आपल्यालाही चटका बसू शकतो. पूर्ण गार होऊन वाटण करून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला मी इथे कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. भाजी अगदी आपल्याला चमचमीत बनवायची आहे म्हणून थोडंसं एक्स्ट्रा तेल वापरलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर 2 चमचे तूप टाकून घेतलं आहे. तूप आणि तेल अगदी व्यवस्थित तापलं की इथे थोडासा दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्ता टाकून घेतलेत मी. तेजपत्ता आणि दालचिनी थोडं परतून झालं की त्यानंतर 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद लाल तिखट थोडंसं तेलात परतून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूणचं जे वाटण करून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आता अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे वाटण बनवताना जर आपण पाण्याचा कमी वापर केला तर अगदी पटकन परतलं जातं. तर इथे वाटण परतेपर्यंत इथे मी मटार पनीरचा मसाला घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेतलं एका वाटीत. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकतात, नाही हा मसाला टाकला तरी चालेल. तर इथे वाटण अगदी छान परतून झालं आहे. बाकीचे मसाले आता मी टाकून घेते. तर 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकली आहे, पाव चमचा हळद टाकली आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत मसाले. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त करू शकतात, तुम्हाला भाजी कितपत तिखट पाहिजे त्या पद्धतीने. तर इथे मी अर्धा चमचा अजून लाल तिखट टाकून घेतलं आहे थोडंसं. आणि त्यानंतर 1 वाटी मटार घेतलेत मी, हिरवे मटार. हे ताजे मटार आहेत, मी गरम पाण्यातून थोडेसे काढून घेतलेत. गरम पाण्यात अगदी 2 ते 3 मिनिट ठेवायचे आणि काढून घ्यायचे. तर मटार टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर जो मसाला मी पाण्यामध्ये मिक्स करून ठेवला होता ती पेस्ट टाकून घेतली मसाल्याची. मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी हॉटेलसारखी ही भाजी तयार होते, तुम्ही बघालच पुढे. तर इथे आता मटार अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेत मी. त्यानंतर 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळसर पाहिजे त्या अंदाजाने. तर इथे मी पाणी टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण जो सुहानाचा मटर पनीरचा मसाला वापरला त्याच्यातही मिठाचं प्रमाण असतं, म्हणून मीठ जरा अंदाजाने टाका. आणि त्यानंतर आता इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतलं आहे, ते धुवून आणि त्यानंतर उभे कापून घेतले, थोडेसे बारीक तुकडे करून घेतले पनीरचं. आणि इथे आता मटारही थोडेसे शिजवून घेतलेत, कारण ते गरम पाण्यातून काढल्यामुळे आधी अर्धे शिजलेलेच होते, आता अगदी छान असे शिजलेत. आणि त्यानंतर आता कढईत बारीक कापून घेतलेले पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे. हे पनीर तुम्ही हवं तर तेलात परतून घेऊ शकतात तेलावर, पण मी असेच टाकलेत, असेही छान लागतात. तर पनीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे आता 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता भाजी अगदी छान अशी दिसते, कलर खूप छान आला आहे भाजीचा. आणि त्यानंतर आता भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. अर्थातच कोथिंबीरमुळे कोणत्याही भाजीला टेस्ट यायला मदत होते, खूप छान टेस्ट लागते भाजीची कोथिंबीर टाकल्याने. तर इथे आता कोथिंबीर टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर शेवटचा एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कसुरी मेथी. तर इथे 1 चमचा कसुरी मेथी घेतली मी, हातावर थोडी क्रश करून टाकून घेतली आहे. कोणत्याही रस्सा भाजीला किंवा तुम्ही कोणतीही ढाबा स्टाईल भाजी बनवत असाल तर त्यामध्ये कसुरी मेथीचा वापर तुम्ही जरूर करा, यामुळे भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तर इथे भाजी तयार झाली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जे तेजपत्ता टाकलेले होते ते काढून घेतले आहेत, कारण आता तेजपत्तांचं काम त्यांनी भाजीमध्ये केलेलं आहे. ते वाढताना आपल्याला त्रास होऊ नये म्हणून मी तेजपत्ता काढून घेतले. तर इथे आता मी भाजी सर्व करते. तर अशा प्रकारे अगदी साधी, सोपी आणि पटकन तयार होणारी मटार पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकतात अगदी दाटसर अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टसरही नाही. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात.